टिळक नगर शिक्षण प्रसारक मंडळ संचालित टिळक नगर विद्यामंदिर डोंबिवली शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. MaharashtraLokNews चॅनल डोंबिवली मुंबई मंत्रालय प्रतिनिधी श्री प्रभाकर आनंदराव खरात. दिनांक तेवीस डिसेंबर रोजी टिळक नगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित टिळक नगर विद्यामंदिर शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. मुलांवर चांगले संस्कार घडवून शैक्षणिक ज्ञानासोबत व्यावहारिक शिक्षण तसेच सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम नेहमीच टिळक नगर विद्यामंदिर शाळेत राबवले जातात. यात शिक्षण प्रसारक मंडळ सर्व सदस्य तसेच सर्व शिक्षक वर्ग नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यात विद्यार्थी वर्ग व पालक वर्गातून देखील शाळेला कार्यक्रमाला मोठ्या उत्साहात उपस्थित राहून सहकार्य केले.
लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला पाक्या शंभर, तरुला पाक्या शंभर, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आनंद आणि बहार. स्वर्गात आकाश गंगा, हे गंगेला सोनेरी घाट. स्वर्गात आकाश गंगा, हे गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, घाटाला पायऱ्या शंभर, झाला आनंद.